नमस्कार मंडळी, मी वैभव देशमुख तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये.
आणि मी वैष्णवी देशमुख. या या या.
तर आज आहे गुरुपौर्णिमा, म्हणजे गुढी नाही, गुरुपौर्णिमा.
गुरुपौर्णिमेच्या हा तेच रे, तुला आवाज ऐकायला येत नाही का माझा? मी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या सर्व जणांना, सर्व गुरूंना, सर्व
सर्व किती चुकते बघा काय, सर्व जणांना बोलते, सर्वांना बोलायचं असतं.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा, तर तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज गुरुपौर्णिमा आहे, सो त्याच्यामुळे आज आम्ही स्पेशल काहीतरी बनवत आहोत. तर सगळ्यात पहिला तुम्ही नोट केला असेल, आम्ही दोघांनी पिंक पिंक घातलेला आहे, गुलाबी गुलाबी. कशामुळे? कारण आज स्टील पिंक आहे.
तुझं पिंक वेगळं आहे, माझं पिंक वेगळं आहे.
ओके, आज गुरुपौर्णिमा आहे आणि आमच्या आईचा फेवरेट कलर आहे गुलाबी, पिंक.
हो का?
मग आम्ही आज त्याच्यामुळे पिंक घातलेला आहे. आणि आई घरी नाही, बाहेर गेलेली आहे. ते कुठे गेली तुम्हाला नंतर सांगू आम्ही. त्याच्यामुळे आम्ही काय केलेलं आहे माहिती, आज गुरुपौर्णिमा आहे, त्याच्यामुळे आम्ही काहीतरी बनवणार आहोत, ते पण आमच्या आईसाठी, आमच्या गुरुसाठी, गुरुजींसाठी, गुरु शिक्षक आहे, शिक्षक आहे, गुरुसाठी आम्ही बनवणार आहोत.
शिक्षिका.
आणि ते बनवणार आहोत काय?
शेंगदाण्याचे लाडू.
शेंगदाण्याचे मस्तपैकी गोड लाडू, गोड लाडू. ठीक आहे, गुळाचे.
साखरेचे नाही, गुळाचे.
हा, गुळाचे. शेंगदाण्याच्या लाडूमध्ये गुळच जातो माहिती.
त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स पण टाकू शकतो.
हो, हे बघू शकता आमच्या ड्रायफ्रूटचं कलेक्शन इथं.
आणखी इथेच आहे, खिडकीमध्ये ठेवलेलं आहे.
हा, आणि ठेवलेलेच नाही. ही एवढी बिझी आहे ना, बिझी नाही गाईज, नुसते झोपा काढते. ठीक आहे,
दुकान होतं त्याच्यामुळे आम्हाला काहीच करणं झालेलं नाही.
सो म्हटलं हा ब्लॉग तुमच्याशी शेअर करावा, त्याच्यामुळे आम्ही तुमचं स्वागत केलेलं आहे ऑलरेडी.
सगळं.
काय आपण आलेलो आहोत आमच्या किचन मध्ये आणि किचन मध्ये पण देखील तुमचं स्वागत आहे मनपूर्वक. आणि आम्ही घेतले घेतले आणि मीच घेतले, तू नाही घेतले.
तर आता मी घेतले.
ठीक आहे, हे का, हे बघा, आम्ही शेंगदाणे घेतले होते, त्यातले मी निवडले.
गप बस. 1 किलो घेतले.
हा, 1 किलो, पण आमच्याकडे तेवढा गुळ नाही वाटतं, त्याच्यामुळे 1 किलो साठी नाही आहे.
आहे बाबा. 1 किलो 2 किलो गुळ टाकणार का तू?
पण नाही तेवढं. तू बघ जा, बघ किती गुळ आहे ते.
बघू हा.
काय पण बोलतोय. सो मी एवढे शेंगदाणे निसलेले आहेत, म्हणजे निवडलेले आहेत. हे थोडेसे खराब पण होते, मतलब खौट होते, असे पांढरे पांढरे होते. मी खाऊन नाही बघितले, पण त्यांना सांगितलं निवड म्हणून मी निवडले, बाकी काय नाही. बघा, दाखवू केवढा गुळ टाकले डस्टबिन मध्ये मी.
किती निवडले दाखवली, खराब निघाले.
जा बघ, जा गाणं बघ, जा मग उघडून.
अरे देवा, मला दाखवायचेच ना.
हे बघ, तिला खायचे होते.
एवढा आहे.
250 ग्राम आहे काय, तेवढा आहे. काय माहिती पुरेल का नाही ते.
पुरेल.
250 ml आहे, ग्राम आहे.
तूच विचार कर, किती मोठा आहे तो गोळ, किती मोठा आहे, किती मोठा आहे.
हे बघा.
काय वास नसतं येत ना, काय कर, काय पण करतो तू.
ठीक आहे, एवढा गोड आहे आमच्यासाठी, आमच्याकडे.
चल एवढे पण नाही आणखी, मी एवढे भाजते.
चिकट चिकट झालं.
कढईला काय लावले खालून तू?
काय झालं?
काय शाबू आहे का?
हा,
बाहेर टाक ना,
ओरडतंय काय बघा, ओरडते लई ओरडते.
ओरडायला लावू नको हा तू. माझी इच्छा नाही बोलायची.
कर लवकर. सर्वप्रथम आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत.
सर्वप्रथम आपल्याला गॅस चालू करायचा आहे.
हो, I C. आम्ही फॉरगॉट, आम्ही फॉरगॉट फॉरगॉट फॉरगॉट.
असं हातात घ्यायचं लायटर
कर ना.
आणि हे असं असं करायचं. कसं करायचं? इकडे इथे इथे इथं इथं या, इथं या.
खोटं बोलायचं नाही ग. बस. नको ना, तू कर ना. डोकंच खाताय राव माझं.
करंट लागते का बघ, करंट लागते का बघ.
ओय. दिले गप ना. ती बघ, शेंगदाण्यामध्ये टाक कढई, सॉरी, कढईमध्ये टाक शेंगदाणा.
कसं रे तुझं उलताना कोण धुणार आहे?
ते हाय लाकडाचं काय तुझं.
लाकडाचं उलताना मला नाही आवडत.
मग कशाचं आवडतं? प्लास्टिकचं.
हे असलं
त्यांना मी डावीत असते एका मिनिटामध्ये असं करून तोडून.
कर, एक तोडलेला आहे ऑलरेडी. कर.
मी नाही तोडला आणि तू तोडलाय.
कर ना लवकर.
तू एक काम कर, तर गुळ चिरून घे.
चिरायचा.
म्हणजे असं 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 करून घे.
धोंडा नाही आपल्याकडे, धोंडा.
धोंडा नाही, तू काय कर, कशाने तरी गुळ हे करून घे.
दगड आणू का मी? कशाने घेऊ करू?
तर मी निवत करते मग देवाला.
आणि आपण जाऊ
सिरियसली
आम्ही लहानपणी जायचो देवाला आईसोबत.
आम्ही लहानपणी नाही रे, आम्ही खोटं खोटं खेळ खेळायचोच ना, त्याच्यामध्ये असं होतं, तू जाऊन भाजीपाला घेऊन ये, परत मी जाऊन दगडाची नाही म्हणजे आम्ही सिरियसली मग देवाला जायचो आम्ही ताट भरून, त्यामध्ये तसली गोल गोल पानं आम्ही हे करायचो,
हा खेळायला बास ना भांडी. दगडाची आमटी करायची आणि दगडाच्या देवाला द्यायची. आई बॉटलच्या टोपणाला त्याला दाबायचो आणि गोल चपाती बनवायचो.
बॉटलच्या टॉपने दाबायचं आणि गोल
गोल गोल गोल, तुमच्यापेक्षा पण गोल बनायची.
चपाती बनवायचो, पुन्हा ते लाटायचं.
खऱ्या चपातीपेक्षा ते टाका आधी, पुन्हा आपण सांगू यांना.
मग परत बाई. होय होय होय. अरे उद्घाटन हा का, त्याला उद्घाटन करायचं म्हणजे एका मुठीने शेंगदाणे टाकले.
पाय तुझे पाय.
याला काय बोलावं आता?
ओम शांती, ओम शांती.
सरक.
आईसाठी बनवतोय आम्ही म्हटल्यावर. ऐ, थोडं टाक दे, जास्त नको टाकू.
मी टाकतो.
एका याच्यामध्येच नसतात भाजत.
तेवढे.
मी पोरगी का तू पोरगी? तुला माहिती का मला माहिती घरातली
मी शेफ आहे. सो गाईज, आम्ही कसं दिसतो ते पण सांगा, ठीक आहे. पिंक पिंक घातला आम्ही.
असं झालं नाही. गुलाबी बाई जल आणि लाले लाल लाल दिसत मी भारी राजा, फोटो माझा काढ.
गुलाबी साडी आणि लाली. मी काय म्हणते, गुळ फोडून घे.
गुळ फोडायचा तुला, आपण गुळ फोडूयात.
बघा ह्यानं आपलं काय गवंड्याचं काम चालू केलंय.
फुटला फुटला फुटला. हो ए बघ, याच्यामध्ये पाणी पाणी झालं कसं काय?
दाखव.
चिकट चिकट झालंय, दगड हाणला होता. ते मागं की कॅमेरा कसं दिसतंय?
<laughs> हा ना, तुझ्यासारखीच.
इडी इडी आहेस का जरा? याच्यात पाणी कसं काय झालं पाणी?
अरे तू कसलं सपासप सपासप हाणलंस त्याला.
मग काय प्रेमानं हाणू का? हे बघ, असं हाणू का?
बाबा गप्प बस तू. एवढं सपासप हाणलंस, ती दगड त्याच्या आतमध्ये जाऊन बसला होता. नीट जरा छोटे छोटे तुकडे कर ना, एका जागेवर हाणतो जसं काय ते दोनच तुकडे करायचे.
तीन केले बघ. थांब, हे बघ, मस्त आहे.
हा हा हा,
वा.
हे बघा, झाला आपला आकार शेवट. आणि इकडे त्यांना शेंगदाणे निसलेले तर मग शेंगदाण्यामध्ये मला सगळे घाण शेंगदाणे दिसायले. हो का बघ हो.
एक दे जास्त दे थोडे बहुत.
कॅमेरा कुठे काय माहिती.
तर काहीच करणार नाही. आईला आवडले मी खाते.
आणि तुला पण नाही आवडत, मी खातो.
तसे पण मी तुझी गुरु आहे.
गुरु काय शिकवलं का मला तू सांग मला. बघू शकता गाईज, कामाचा किती कंटाळा आहे मॅडमला. उभारून तुला शेंगदाणे भाजत नव्हते. इकडे मोबाईल चालू आहे. हे बघ, हे बघ, ह्यात टाक मोबाईल.
हे बघा, शिवाय देत होती बरं का, शिवी देत होती बरं का. आता व्हिडिओ चालू त्याच्यामुळे शिवी नाही द्यायला लागली. शिव्याची एवढी छान आहे ना आमची वैष्णवी.
काय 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 कधी दिल्या शिव्या?
हा, आणि शिव्या पण शिकवल्या मला शिव्या पण शिकवल्या बघा.
दिल्या शिव्या कधी? दिव्या दिव्या.
ही गुरु आहे माझं.
मला शिवी द्यायला येत नाही.
हे बघ, हा.
मला शिवी द्यायला येत नाही, ठीक आहे. वो काय पण लोकांना बोलू नको. माझ्या तिचं पंचनामा करतो का? हात कर, हात कर, हात कर, हात कर.
हे भाजत आहे. गप ना मग खाली वडील.
शिव्या द्यायची म्हणता शिव्या द्यायला.
ही भाजत आहे शेंगदाणे इकडं. अरे यार, मी इकडं निवडलेलं आहे शेंगदाणे आणि टाइमपास चालू आहे इथं. इकडे आमचा गोल रेडी आहे. ओके गाईज, आम्ही ना आमचे ब्लॉग लय बघतो माहिती आहे कशामुळे माहिती आहे?
मी काय म्हणतो,
आम्हाला लय आवडतात ब्लॉग बघायला आमचे. पुन्हा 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 तेच बघतो आणि पुन्हा हसत बसत ही तर लय हसती बघा. सो मंडळी, तिथं झालेला आहे पोपट. कशामुळे माहिती का? जे पहिलं आदान ठेवलं होतं आम्ही शेंगदाण्याचं, पहिल्यांदा शेंगदा भाज
आता नसतं र.
<laughs> हा ते बघा. तर पहिल्यांदा जे शेंगदाणे भाजले होते ना, ते राहिले कच्चे. आता ते डबल टाकलेले आहेत आणि डबल भाजत आहे. काय म्हणा पुरीला?
हा, मग दाताला लागलं बरं का. तू असं का केलंस मला?
कधी हाणलंय गाईज आणि कधी लागलंय म्हणते, कधी हाणलंय आणि कधी लागलंय बोलते बघा.
पण असं का केलंस तू मला असं?
असंच
मला लागलं ना पण.
तुम्हाला जास्त केलं केलं.
कधी केलंय?
घे बस.
मग बघ बसा. मग तुला माहिती काय झालं माझ्या बरोबर?
रात्री मी झोपले होत्या आणि वर भिंत होत्या आणि मग असं म्हणजे मला जाणवत अरे थांब ना अरे.
वरी भिंत होती. हा ठीक आहे, वरी भिंत होती. हा हा हा.
आणि परत असं काहीतरी झालं आणि माझ्या हाताने एकदम असं जोरात भिंतीकडे गेला आणि माझ्या नखाला असं लागलं.
हम्म.
मग असं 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 नख पूर्ण हे झालं, हो रक्त निघालं, दिसतंय का?
वा वा वा. काळा निळा झालं.
आतमध्ये सगळं काळ झालं आणि झोपेत मला इतका दर्द होत होता, इतका दर्द होत होता, पण मी झोपेत म्हटलेच नाही.
दर्द होत होता काय? दर्द ऐकला का? दर्द, दरिद्र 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 दरिंदर आहे.
आणि परत
तुला लाज वाटते का गुरुपौर्णिमेला तुझ्या गुरुला शिव्या देतोस?
माफ करा गुरु, माफ करा. आई राजा धेल.
आणि तर रक्त निघाले, रक्त तुम्हाला दाखवू शकत नाही, मी लांब आहे. ओ my God, माझे शेंगदाणे करपले.
हे बघा, सगळा धूर निघायला लागला. हे बघा, हे बघा, तुम्हाला दिसतंय का? कुठं लक्ष आहे इथं?
Oh my God, oh my God, oh my God, oh my God. ए वत वत, ह्याच्यात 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 ह्याच्यात.
बापरे, गरम आहे खूप. ते बघा, आता काळे झाले. थांब दाखवते गाईजला. बघा, काळे काळे झाले, दिसतेत का तुम्हाला? नाही दिसायचं. सो गाईज, आता शेंगदाणे भाजून झाले आहे, पण तुम्ही सांगा गाईज, तुम्ही सांगा, ठीक आहे. ओ बाबा, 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 बाबा.
अजून कर कर, अजून कर माझ्यासाठी.
एवढे शेंगदाणे, ठीक आहे, एवढे. आणि गुळ बघा केवढा आहे, एवढंच आहे. बास होईल का?
होईल.
ड्रायफ्रूट टाकायचे,
आण जा की जा.
त्याला पण भाजायचं ना काजू बदामला थोडा भाजायचे, मतलब हे करायचं.
अरे देवा, जाऊ दे मग, नको टाकायचं आता. मला लय गरमायला लागलं इथं बसून बसून.
चलो गाईज आता.
ओ, <laughs> मी काय केलं? मी फक्त असं केलं होतं, ठीक आहे.
हा ठीक आहे, ठीक आहे. ते फाटलंय बघ ते.
फाटलेलं नाही.
अच्छा, असं आहे. झोळ आहे झोळा. तर ठीक आहे गाईज, आता आपण गुळात शेंगदाणे टाकू, शेंगदाण्यात गुळ टाकू आणि हळदीला नवरीला हळद लावू.
आहे. काय काय काय?
शेंगदाण्यात गुळ टाकू, गुळात शेंगदाणे टाकू, नवरीला हळद लावू आणि नवऱ्याला कुंकू लावू.
मला उठविलं बघा ह्यानं. नाही, ह्याला देखवतच नाही.
गाईज हे बघा इथं, गाईज इथं खड्डा पडला, इथं खड्डा पडलाय बघा, फरशीला खड्डा पडलाय. ही बसली होती ना, खड्डा पडलाय.
बाय. आणि हे मी काय म्हणते, देखवतच नाही. जावा नाही तर तुम्ही बघितलं का, तिथं मिक्सर असते खिडकीमध्ये, खिडकीमध्ये.
खिडकीमध्ये मिक्सर लावतो, ठीक आहे. आणि आज मी बसल्यावर आज इथे मिक्सर लावले आणि असं व्हायला लागलंय. मला कळा नाही छोटं व्हायलंय की मोठं व्हायलंय.
गाईज काय होतं माहिती का, छोटं छोटं नाही ते टाळायला लागतं, वर जिभेच्या वर लागतं. हिला म्हणतो मी मोठं मोठं करायचं, ते म्हणजे नाही बांधायचे कसे लाडू वगैरे वगैरे. तूप टाकूया थोडंसं ना,
मला समजत नाही यार, मी कधी केलेलं नाही, केले पण असते.
पण गुळ पण नाही काय
आणि तू आत्ताच सगळं खाऊन टाक,
थोडं खाल ना.
आत्ताच खाताय ती करत असते तुझं तोंड चालूच आहे.
बघ हे असं व्हायला पाहिजे, असं चिकट चिकट थोडं.
हा टाक टाक. आम्ही नको ना रे खाऊ, बनवायच्या आधी संपून जाते.
गुळच नाही टाकायला ह्याच्यामध्ये तू जास्त. <laughs>
वबिया
गाईज ही फक्त उभा राहते आणि मला सगळं करायला लागते. पुन्हा आईला म्हणते, आई मी तुझ्यासाठी ना शेंगदाण्याचे लाडू बनवले, तू खाऊन बघ बरं कसे झाले ते.
मी शेंगदाणे भाजले पण होते, शेंगदाणे निसले पण होते, गुळ पण मी बारीक केला, ठीक आहे. खाली जाऊन दगड आणून
हो दगड कुणी आणला? कुणी आणला दगड? सांग मला, थांब, सांग मला, सांग मला दगड कुणी आणला? सांग. मी आणला, मी जाऊ
मी आणलाय, मी घे कापून, मी आणलाय.
तर गाईज लाडू होत आले, थोडेसे झाले आहेत आमचे. हिनं खूप वेळ लावती लाडूसाठी, कारण ते बांध मला नाही होते.
तू बांध ना बाबा, तू बांध ना, बघ ना कसं होतंय ती.
मी एवढं मोठं केलं, आणखीन ते पण मीच करू का?
एकतर माझं नख दुखायला कसं मला रात्री लागलंय ते, आणि वरून मी खा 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 सगळंच खा ना.
सर मला थोडं खाऊन बघू दे. खातो ना मग. तू बनव आणि मी खातो.
लाज बी कशी वाटत नाही रे तुला?
तर एक आयडिया आहे आपल्याकडं गाईज. जर लाडू नाही बनवले तर ते
होते. म्हणजे जे पीठ आहे काय आहे त्याच्यासाठी.
कूट आहे, कूट, पीठ नाही.
तर ते स्पून न खाल्लं तर 2-3 स्पून रोज.
स्पूननी रोज असं सगळं खाऊन टाकशील की लाडू न काहीतरी लिमिट तर राहतं बाबा, एक लाडू खावं म्हणून.
पण लाडू नाही बांधायची गरज माहिती का?
स्पूननी काय असं खाईल सगळं स्पून वाटी वाटी घेऊन. तुला काय
बाई हा काय प्रकार?
हा काय प्रकार, तुला नाही लाज केलं तर आईसाठी बसशील तू खात.
आई तुम्हाला माहिती आहे का, आई आम्हाला पण खाऊ, मतलब ती जास्त खाणार नाही पण आम्हाला जास्त खा म्हणा, एक ती एक घेणार पण आम्हाला 2-2 देणार, अशी करते.
पण तू खा बरं, मी मोजून ठेवणार आहे, मोजून, मी मोजून ठेवणार आहे. हा
आई काय करणार, एक लाडू घेणार, ठीक आहे, अर्धा मला देणार अर्धा ते घेणार, असं करणार आई.
अरे मी मोजून ठेवीन, CCTV बसवील घरात.
होय का? बसो बसो, यावंच लागतंय.
हा माझा काय नात करतो काय, नात करते काय? हा
तर गाईज आई आणखीन आलेली नाही घरी. आमचे लाडू बनवून झालेला आहे तरी पण आई आलेली नाही आणखीन घरी.
मला क्लच दिला, मी कशी भूतासारखी झाले.
पण आमचं असं होतं ना की आई आल्यावर तुला सरप्राईज देऊयात. आणि हे बघा, तर आई आल्यावर तिला सरप्राईज देऊयात आणि तिच्याकडून मतलब <laughs> डबल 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 डंग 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 तर आई आल्यावर तिला surprise देऊयात आणि तिच्याकडून जाणून घेऊयात की लाडू कसे झाले, टेस्ट कशी झाली. पण आई आणखी नाही आलेली, पण मला जॉबला जायचं आहे, त्याच्यामुळं आम्ही तिचं जे एक्सप्रेशन्स आहेत, तिचा रिव्ह्यू आहे, तिचा फीडबॅक आहे, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये टाकूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊयात, ठीक आहे. त्याच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ पण बनवायचा, शॉर्ट बनवायचं, ठीक आहे.
Blah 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 blah.
आणि गाईज इथंच आपण हा व्हिडिओ समाप्त करूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही पण तुमच्या आईला असं काहीतरी surprise द्या. गुरुपौर्णिमा आहे, काही पण व्हेज नॉन व्हेज जे काही आहे गिफ्ट वगैरे पण देऊ शकता, म्हणजे आई खुश होईल.
आज गुरुवार आहे, गुरुवारी गुरुपौर्णिमा आली आहे.
हो, गुरुवारी आणि गुरु किती चांगला गोष्ट आहे.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आणि गुरुपौर्णिमेच्या डबल तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही आई वडिलांना पण शुभेच्छा द्या, ठीक आहे, जे पण तुमचे गुरु असतील ते. आणि हा व्हिडिओ आमचा इथपर्यंत बघितल्यासाठी त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. बाय, काळजी घ्या.
बाय. हो.